Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दोन तीन दिवस झाले ब्लॉग नाही आला, त्यामागचं कारण तुम्हाला मी सांगितलंच कालच्या मिनी ब्लॉगमध्ये की तब्येत जरा खराब होती, सर्दी खूप झाली होती. आजच्या या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला एक वेगळी recipe बघायला मिळणार आहे. एक पॅनकेकची recipe आहे, म्हणजे vejpancake. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेचार आणि साडेचारच्या दरम्यान मुलांना थोडंफार काहीतरी खायला पाहिजे. सकाळच्या स्वयंपाकातलं जेवण शिल्लक आहे, तर मी या टायमाला त्याला सहसा जेवणच देत असते अद्विकला वगैरे, पण आज ना थोडंसं वेगळं काहीतरी करण्याची इच्छा आहे, म्हणून म्हटलं आज काहीतरी बनवावं वेगळं, म्हणजे आजपर्यंत जे मी बनवलं नाही ते. तर पहिल्यांदाच मी आज ठरवलं की चला vejpancake बनवू आणि माझ्या घरामध्ये जे काही आहे ना त्याच्यातूनच मी आज बनवणार आहे. एकदम साधे आणि सोपे आहे. बघताना असं वाटते आपल्याला, नाव जेव्हा आपण ऐकतो ना एखाद्या recipe चं तेव्हा आपल्याला ऐकूनच असं वाटते की ही recipe कठीण असणार, पण तसं नसतं. काही recipe इतक्या सोप्या असतात ना की विचारूच नका, मग आपण त्या बनवू शकतो घरात असलेल्या सामानापासून. सो चला मग सुरुवात करते आणि मी पहिल्यांदाच करून बघत आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर मी vejpancake बनवण्यासाठी जे काही साहित्य लागते ते काढून ठेवलं आहे. काय झालं? हो देते देते. तर भाज्यांमध्ये काय घेतले तुम्हाला सांगते. पत्ताकोबी घेतली, आलू घेतला आणि कांदा घेतला आणि कोथिंबीर आणि मिरच्या घेतली. भाज्यांमध्ये ना पत्ताकोबी, कांदा आणि आलूच्या व्यतिरिक्त भाज्यांमध्ये आपण गाजर आणि शिमला मिरची पण वापरू शकतो होता, पण आता घरामध्ये अवेलेबल नाही ना, त्याच्यामुळे मी ते वापरले नाही. ते असते ना तर अजून भारी झाले असते पॅनकेक, पण असो आपण याच वस्तूमध्ये एकदम भारी बनवणार आहोत असो. आणि सोबत आपल्याला बेसन आणि तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाच्या पिठाच्या जागी कॉर्नफ्लॉवर असला तरी चालते, कॉर्नफ्लॉवर नाही आहे म्हणून मग मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. आणि बाकीचे घरातले मसाला. चला तर मी आता ना ह्या भाज्या ज्या आहेत ह्या कट करून घेते. हो थांब, तुझी आहे, तुझीच आहे. तर मी पत्ताकोबी कट करून घेतली, हे बघा. तर अशा साईजमध्ये पत्ताकोबी कट करून घ्यायची, हे बघा, अशी उभ्या साईजमध्ये पत्ताकोबी कट करून घ्यायची. आणि आलू बटाटा सुद्धा तसाच कट करून घ्यायचा आहे. आता मी बटाटा सुद्धा कट करून घेणार आहे उभ्या आकारामध्ये, पातळ पातळ कट करावे, म्हणजे जेव्हा आपण पॅनकेक बनवतो ना ते शिजले पण पाहिजे ना बटाटे त्याच्यात म्हणून. तर चला आता याच्यामध्ये ना कट केलेली कट केलेला कांदा टाकते, कोथिंबीर टाकते आणि मिरच्या हे टाकून देते. आता याच्यामध्ये ना धनिया पावडर टाकावा लागतो, तर माझ्याकडे धनिया पावडर नव्हता पण अख्खे धने होते, तर ते वेळेवरती मी थोडेसे कुटून घेतले. तर थोडंसं जाडं आहे पण चालते, काही हरकत नाही. आज पहिल्यांदा बनवून बघत आहे ना, मग चालून जाते. तर थोडंसं धनिया पावडर कूट केलेला घरी आणि नंतर मग थोडीसा मिरची पावडर टाकते. हिरवी मिरची मी कमी टाकली होती ना, म्हणून म्हटलं की मिरची पावडर टाकावा. आणि हळद हळद आणि आता टाकायचं आहे मीठ, चवीपुरतं मीठ टाकते, लागलंच तर अजून टाकेन. आता याच्यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर जास्त बेसन पीठ टाकायचं नाही, कारण तर एकदम कुरकुरीत झाले पाहिजे ना म्हणून. तर बेसन पीठ टाकते आधी एक चम्मच, त्यानंतर टाकते तांदळाचं पीठ. शांत शांत शांत,
एक चम्मच.
दोन चम्मच दोन. असं भिजवल्यानंतर वाटलं मला की ते पातळ होत आहे किंवा मग व्यवस्थित होत नाही, तर मग तेव्हा मी अजून टाकेन. तर आता हे सगळं मिक्स करून घेते. तर एकदम सोपी आहे recipe ही. तुम्ही जर बघी कधी केली नसणार ना तर नक्की बघा आणि घरी करा. मुलांसाठी पण चांगली आहे आणि आपल्याच मोठ्यांसाठी सुद्धा चांगली आहे. या टायमाला आपल्यालाही भूक लागते कधी कधी, तर वाटते काहीतरी खावं वेगळं, तर मग अशा वेळेस आपण हे बनवून खाऊ शकतो, मुलांनाही खायला देऊ शकतो. व्हेज पॅनकेकसाठी हे जे मिश्रण भिजवलं होतं ते भिजून तयार आहे, ते असं झाकून होते बाजूला. आणि याच्यासोबत ना मी हिरवी चटणी तयार करणार आहे. ती हिरवी चटणी बनवण्याची तयारी करून घेतली. कोथिंबीर घेतली थोडीशी, लसूण, जिरं आणि मिरच्या घेतल्या. आता याला मी मिक्सरमधून वाटून घेतली. तर आता हिरवी चटणी वाटून घेतली मिक्सरमधून, हे बघा. तर मीठ टाकूनच वाटलेलं आहे हे वाटण चटणीचं. तर आता हिरवी चटणी मस्त बनवून तयार आहे, हे बघा. आणि आता फक्त बनवायचे आहे ते पॅनकेक. चला मग आता पटकन पॅनकेक बनवून घेते. तर हे पॅनकेक ना तव्यावरती बनवायचे असतात, कढईमध्ये वगैरे नाही, किंवा मग एखादी मोठं पॅन असेल ना तर पॅनमध्ये पण आपण बनवू शकतो. तर गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आता त्याच्यावर थोडंसं असं हलकं तेल मी लावून घेते. तवा चांगला गरम झाला. आता त्याच्यावर हे मिश्रण टाकायचं, केकच्या आकाराचं छोटे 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 केक आपण एका वेळेला तीन चारही टाकू शकतो असे. आणि एकदम कमी तेलात बनणारे गोल बनवून. हा, मुलांना बघा आनंद किती झाला. खा खायला मिळतंय काहीतरी वेगळे, त्याची खुशी <laughs> रोजच्या जेवणापेक्षा त्याचा आनंद होतो. जर तवा मोठा असेल ना तर मग चारही आपण बनवू शकतो. तर असे अशा आकाराचे आणि असे पॅनकेक बनवायचे तव्यावरती. तर मी आज पहिल्यांदाच बनवत आहे. तर याला जास्त तेल लागत नाही, खूप कमी तेलामध्ये हे बनतात. आणि मी आजूबाजूने थोडं थोडं तेल सोडते, म्हणजे चिपकून वगैरे असतील कुठे तर ते निघून जातील. आणि असे दोन्ही बाजूने चांगले पलटवून शिजवून घ्यायचे. असे ब्राऊन कलर मध्येच शिजवायचे, नाही तर ते शिजणार नाही व्यवस्थित. तीनही पॅनकेक मी पलटवून घेतले हे बघा. आणि आता दोन्ही बाजूने चांगले असे हे चांगले शिजून घ्यायचे, शिजवून घ्यायचे, भाज्या चांगल्या शिजेपर्यंत. तीन पॅन पॅनकेक बनवायला टाकले होते ना तव्यावरती, ते तीनही पॅनकेक मस्त झाले. आणि आता हे आपण सर्व करायला काढूया. आणि याच्यासोबत ना मस्त हिरवी चटणी, आपल्या आवडीची चटणी आपण अशी घेऊन खाऊ शकतो. तर चला मस्त पॅनकेक आणि हिरवी चटणी तयार आहे बघा. आणि ते बघा अशी सर्व केली आहे मी डिशमध्ये. हो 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 थांबा थांबा, टेस्ट करून पाहू, टेस्ट करून पाहू. अरे चटणी सोबत टेस्ट करून दाखवते. गरम आहे थांबा. आणि एकदम कमी तेलकट हा नाश्ता होतो.
छान झाले.
एक नंबर. हे बघा दोघंही आले आता इथे. हम्म खा. तर शिवांशनी सुरुवात केली इकडे पॅनकेक खायला, पण गरम आहे, हळूहळू चालू आहे त्याचं. कशी झाली टेस्टला? छान झाले ना? आम्हाला हे असं तर आवडते आम्हाला. कसं झालं? त्याने एक घास खाल्ला, कसं झालं? छान. हा छान. टेस्ट करून बघितले, खूप छान झाले. आता शिवांश आणि अद्विक तिकडे बसले आहे खात, बाकीचे आता मी टाकते इकडे बनवायला. तर आता मस्त हे शिजवून घेते चांगले आणि त्यानंतर मी खायला सुरुवात करते. तर आता ही दुसरी बॅच. चला तर आता एका बाजूने पलटवून घेतले तीनही पॅनकेक. आता पूर्ण शिजवून घेते आणि मी माझ्यासाठी घेते. बरं गरम गरम vejpancake बनवताना मुलांसोबत मी खाल्ले गरम गरम, कारण तर गरम गरम खायला मला आवडतं. आणि अजून दोनच बनणार फक्त एवढ्या पिठामध्ये. आणि आतापर्यंत मुलांनी पण बरेच खाल्ले, मी त्यांच्यासोबत खाल्ले गरम गरम. आता शेवटचे मस्त निवांत बसून खाणार आहे. चला तर ही पण बॅच झाली आता आणि आता मस्त खायचे. चला तर हे दोन जे टाकले ते शिजत राहते आणि तिकडे आता आम्ही हे बाकीचे खातो. चला हाय हा टेस्टी झाले ना? हो, जसा दादा करते तसाच करतो. <laughs> तर आता मस्त पॅनकेक वगैरे खाल्ले आणि त्यानंतर मग गॅस ओटा गॅस आवरायचा होता तो आवरून घेतला. भांडी पडली होती ती घासून घेतली आणि आता फ्री झाले. तर कसे वाटले तुम्हाला मी बनवलेले पॅनकेक? एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध असलेल्या सामानामध्ये मी बनवले. तर पॅनकेक तर खूप छान झाले होते, मला तर खूप आवडले. तर अद्विकमुळे ना व्हिडिओ बनवायला खरंच जमत नाही कधी कधी, आणि माझे मा-, माझी तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळे दोन तीन दिवस ब्लॉग नाही आले. काय झालं तू? तर तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.